नमस्कार, मी विलास बडे. न्यूज 18 लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुढच्या अर्ध्या तासात आपण बघणार आहोत दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्रसंघाच्या महासभेत आज भाषण केलं. अफगाणिस्तानचा तिथल्या धर्तीचा वापर दहशतवादासाठी होऊ नये असं मोदींनी म्हटले. अफगाणिस्तानच्या भूमीचा वापर दहशतवाद आणि दहशतवाद पसरवण्यासाठी झाला तर त्याचा फटका इतरांनाही बसू शकतो असं म्हणत त्यांनी थेट संयुक्त राष्ट्रसंघाच्या आमसभेतून पाकिस्तानला इशारा दिला. कोरोना लसीकरणात भारतानं वेग घेतला आहे. कोविन ॲपमुळे जास्तीत जास्त नागरिकांना लस देता आली असं मोदींनी म्हटलंय. तर लस निर्मिती करणाऱ्या कंपन्यांनी भारतात येऊन लस निर्मिती करावी असं आवाहन मोदींनी केलंय. भारत नेहमीच सेवा परमो धर्मा अंतर्गत लसीकरण करण्यात गुंतलेला आहे. भारतानं जगातील पहिली DNA आधारित लस तयार केली आहे. यासह लसीची निर्यात देखील पुन्हा सुरू झाली असल्याचं मोदींनी म्हटलं. यावेळी मोदींनी बोलताना भारताची प्रगती होते तेव्हा जगाची प्रगती होती असं म्हटलंय. त्यामुळे आम्ही भारताच्या विकासाला महत्त्व देत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. मी लोकशाही असलेल्या देशाचं नेतृत्व करतोय. देशात अनेक भाषा, धर्म आहेत, तरी विविधतेत एकता हे आमचं देशाचं मोठं यश आहे. हे लोकशाहीचं यश आहे. रेल्वे स्टेशनवर चहा विकणारा मुलगा दुसऱ्यांदा भारताचा पंतप्रधान म्हणून संयुक्त राष्ट्र महासभेत बोलत असल्याचंही मोदी म्हणाले. 22 ऑक्टोबरपासून सिनेमागृह आणि नाट्यगृह सुरू होणार आहेत. सिनेमागृह सुरू करण्याबद्दलची आज बैठक घेण्यात आली. मुख्यमंत्री आणि चित्रपट निर्मात्यांची बैठक झाली. या बैठकीला मुख्य सचिव सीताराम कुंटे, संजय राऊत आणि दिग्दर्शक रोहित शेट्टी उपस्थित होते. या बैठकीत सिनेमागृह सुरू करण्याबद्दल एकमत झालं. न्यूज 18 लोकमतच्या खड्ड्यांच्या मोहिमेची एकनाथ शिंदेंनी दखल घेतली आहे. ठाणे पालिकेतील 4 वरिष्ठ अधिकारी निलंबित करण्यात आले. कार्यकारी अभियंता चैतन्य पटेल, उप अभियंता संदीप सावंत, कार्यकारी अभियंता प्रकाश खडतरे, कनिष्ठ अभियंता संदीप गायकवाड यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. राज्य सरकारनं उपोषणाला बसायला भाग पाडू नये, तात्काळ मराठा आंदोलकांच्या प्रलंबित मागण्यांची पूर्तता करावी, अन्यथा आझाद मैदानावर उपोषणाला बसायला केव्हाही तयार असल्याचा इशारा खासदार संभाजीराजे छत्रपतींनी दिलाय. आरोग्य विभागाची परीक्षा ऐनवेळी रद्द करण्याची नामुष्की या सरकारवर येते, याचा अर्थ भरती प्रक्रिया राबवताना गोंधळ उडालाय हे उघड आहे असं सांगत त्यांनी पुढे असा प्रकार टाळायला हवा असंही म्हटलंय.
कुणाशी आघाडी करायची याबाबत राष्ट्रवादीनं जिल्हास्तरावर अधिकार दिले असल्याचं वक्तव्य राष्ट्रवादीचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. शिवसेना आणि काँग्रेसची भूमिका त्यांचे नेते ठरवतील, त्या त्या पक्षाच्या ताकदीनुसार जिल्ह्यातल्या लोकांवर निर्णय सोपवला जाईल. आम्ही राज्याच्या स्तरावर निर्णय घेणार नाही, सर्व अधिकार जिल्हा स्तरावरून होतील असंही अजित पवार म्हणाले. राज्याचे परिवहन मंत्री अनिल परब यांना ईडीनं पुन्हा एकदा समन्स बजावले. अनिल परब यांना येत्या 28 सप्टेंबरला ईडी कार्यालयात हजर राहून जबाब नोंदवायला बजावण्यात आले. अनिल परब यांना पाठवण्यात आलेलं हे दुसरं समन्स आहे. यापूर्वी त्यांना 31 ऑगस्ट रोजी समन्स बजावण्यात आलं, मात्र त्यावेळी त्यांनी नियोजित कार्यक्रमाचं कारण देत जबाब नोंदवण्यासाठी वेळ देण्याची मागणी केली. मात्र आता ईडीनं पुन्हा एकदा समन्स बजावल्यानं अनिल परब यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. राज्यात कोळसा टंचाईमुळे वीज संकट निर्माण झालं, याला सर्वस्वी राज्य सरकार जबाबदार आहे असं वक्तव्य केंद्रीय रेल्वे आणि कोळसा खनिकर्म मंत्री रावसाहेब दानवेंनी केले. केंद्र सरकारकडून कोळसा पुरवठा कुठेही कमी करण्यात आलेला नाही आणि समजा वेस्टर्न कोलफील्ड ही कंपनी कोळसा देत नसेल तर मी स्वतः कंपनी व्यवस्थापनाशी बोलेन असंही दानवे म्हणाले. विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी नवी मुंबईत माथाडी कामगारांच्या मेळाव्याची आज तिथं दाखल झाले आणि त्यांनी विविध विषयांवर भाष्य केलं. आमच्या काळात माथाडी प्रश्नांना नेहमी न्याय दिला गेला, याबाबत नेहमी सकारात्मक विचार केल्याचा उल्लेख फडणवीस यांनी केला. दरम्यान राज्यात परीक्षांवरून सुरू असलेल्या मुद्द्यावर त्यांनी भाष्य केले. वारंवार परीक्षा रद्द होत आहेत, त्यामुळे सध्या सरकारमध्ये काय सुरू आहे याची चौकशी करायला हवी अशी मागणी केली आहे. दुसरीकडे शाळा सुरू करण्याबाबतच्या मुद्द्याचाही त्यांनी उल्लेख केलाय. शाळा सुरू होत आहेत हा चांगला निर्णय, मात्र सरकारनं या संदर्भात नियमावली बनवायला हवी असंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान मंदिराच्या मुद्द्यावर बोलताना उशिरा का होईना सरकारनं निर्णय घेतल्याचा उल्लेख त्यांनी केला. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ जळगाव धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांचं पारोळ्यात जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी गर्दी केली. एकीकडे राज्यातल्या नेत्यांच्या कार्यक्रमांना मोठ्या प्रमाणात गर्दी होतीये, तर दुसरीकडे धार्मिक कार्यक्रमांवर पोलिसांकडून गुन्हे दाखल होत आहेत. मग नेत्यांसाठी वेगळे नियम का असा सवाल उपस्थित होतोय. आरोग्य विभागाच्या परीक्षेचं कंत्राट देणाऱ्या कंपनीची आणि अधिकाऱ्यांची CID चौकशी करा अशी मागणी माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनी केली आहे. आरोग्य विभागाच्या विविध पदांसाठी होणारी परीक्षा 8 ते 10 तास शिल्लक असताना महाविकास आघाडी सरकारनं रद्द केली. पहिले MPSCच्या विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळण्याचं काम या सरकारनं केलं आणि आता 8 लाख तरुण तरुणींच्या जीवाशी खेळण्याचं दुसरं पाप आरोग्यमंत्री राजेश टोपे आणि सरकारनं केल्याचा आरोप त्यांनी केला.
जळगावात राष्ट्रवादीने शिवसेनेला धक्का दिला. शिवसेनेचे माजी आमदार कैलास पाटील यांच्यासह जिल्हा बँकेच्या संचालक, शिवसेना महिला आघाडी अध्यक्षा इंदिरा पाटील यांच्यासह अनेक शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. जळगाव जिल्ह्यातल्या 11 भाजप नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानं या ठिकाणी भाजपला धक्का बसल्याची चर्चा आहे. मात्र आम्हाला कुठलाही धक्का जिल्ह्यामध्ये बसला नसल्याचं वक्तव्य भाजप नेते गिरीश महाजन यांनी केलंय. बोदवड मुक्ताईनगर इथं शिवसेनेत गेलेले सगळे नगरसेवक खडसे समर्थक होते. खरं तर हे राष्ट्रवादीमध्ये जाणं अपेक्षित होतं असंही ते म्हणाले. राज्यातील एकीकडे मॉल सुरू झाले, बिअर बार सुरू झाले, ST buses सुरू झाल्या, मग फक्त भाविक मंदिरात गेलेल्यांच कोरोना होणार का? हा नकारात्मक दृष्टिकोन घेऊन मुख्यमंत्री काम करत असतील तर राज्याचा विकास करणाऱ्या केवळ गप्पा ठरल्या असल्याची टीका राधाकृष्ण विखे पाटलांनी केली. केंद्र सरकारच्या शेतीविरोधी धोरणाविरोधात आंदोलन करण्याचा इशारा किसान सभेच्या अजित नवले यांनी दिलाय. राज्यात सोयाबीनचे दर 11,400 वरून आता 4,000वर कोसळले, त्यामुळे 27 तारखेला राज्यभर मोर्चे काढून तहसील कार्यालयावर सोयाबीन ओतणार असल्याचा इशारा अजित नवले यांनी दिलाय. आता प्रवाशांच्या सोयीसाठी पुणे लोणावळा दरम्यानच्या रेल्वे स्थानकांचा सुधार होणार आहे. DRDUCCच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. मावळातील देहूरोड, बेगडेवाडी, घोरावाडी, तळेगाव, वडगाव मावळ, कान्हे, कामशेत, मळवली आणि लोणावळा या ठिकाणी रेल्वे फाटक बंद करून तिथं पुलाचं काम करण्यात येणार आहे. तसंच स्थानिकांच्या सुरक्षेसाठी सुद्धा वाढ होणार आहे. आतापर्यंत कॅनव्हासवर चित्र करणारे अनेक चित्रकार आपण पाहिले असतील, मात्र मावळ तालुक्यातल्या अनुजा हिनं कॅनव्हासवर नाही तर पूजेत वापरल्या जाणाऱ्या सुपारीवर, झाडांच्या विविध पानांवर विविध कलाकृती साकारल्यात. येणाऱ्या नवरात्र महोत्सवासाठी आता अनुजा महाराष्ट्रातल्या विविध देवींची कलाकृती सुपारीवर साकारते. देवीचं चित्र सुपारीवर साकारत असताना यातील बारकावे नक्षीकाम आणि चित्रावर विशेष परिश्रम घेऊन चित्र अंमलात आणावं लागतं. यासाठी अनेक तास परिश्रम करावे लागतात. या सगळ्या बातम्यांसोबत स्पीड न्यूजमध्ये आपण एक छोटासा ब्रेक घेऊया. ब्रेकनंतर इतर काही महत्त्वाच्या घडामोडी. कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.